ठाणे येथे संयुक्त आदिवासी कृती समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत विविध निर्णय घेण्यात आले. धनगड आणि धनगर एकच नसून दोन्ही जाती जमाती वेगवेगळ्या आहेत. शासनाने घेतलेल्या निर्णयाचा निषेध करून मुख्यमंत्र्याचे निवासस्थान असलेले ठाणे येथे आदिवासींचा भव्य मोर्चा काढण्याचे आदिवासी कृती समितीच्या बैठकीत ठरवण्यात आले. यावेळी संयुक्त आदिवासी कृती समितीचे सचिव, शिवसेनेचे उबाठा गटाचे नेते मधुकर तळपाडे यांनी आदिवासी कृती समितीच्या वतीने आपली भूमिका स्पष्ट केली.
आज पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे, रविवारी 15 सप्टेंबरला माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये धनगर समाजाने जी मागणी केली होती की धनगरांना आदिवासीमध्ये आरक्षण मिळावं आणि धनगर आणि धनगड हे एकच आहे, तशा प्रकारचा GR काढण्यात यावा आणि तो GR काढण्यासाठी जी कमिटी फॉर्म करण्यात आलेली आहे, ॲज वेल ॲज धनगर समाजाचे 5 प्रतिनिधी त्या समितीमध्ये असतील, अशा प्रकारची समिती स्थापन करून त्यांच्याकडून लवकरात लवकर अहवाल घेऊन शासन तशा प्रकारचं GR काढणार आहे. पहिल्यांदा शासनाच्या या कृतीचा मी निषेध करतो, धिक्कार करतो. मित्र हो, आजपर्यंत बऱ्याच जातींनी आदिवासी जमातींच्या नामसाधरणाचा फायदा घेऊन आदिवासीमध्ये ऑलरेडी घुसखोरी केलेली आहे. ती संख्या काही लाखात आहे. एका बाजूला आदिवासींना न्याय देण्याऐवजी त्या घुसखोरांना बाहेर काढून आमच्या आदिवासींना नोकऱ्या देण्याऐवजी शासन एका मागोमाग एक आमच्यावर अन्याय करत सुटलेला आहे. उदाहरणार्थ मागे कोळी समाजानं जे OBC मध्ये किंवा SBC मध्ये आहे, जे आदिवासी नाही, अशा लोकांनी नामसाधरणाचा फायदा घेऊन आजपर्यंत बऱ्याच नोकऱ्या बळकावलेल्या आहेत. आमची मागणी आहे, 1.25 लाख जी घुसखोरी त्यांना पहिलं बाहेर काढा, आमच्या लोकांना नोकऱ्या द्या. ते तर राहिलंच बाजूला, त्यांच्या मिटिंग लावून त्यांना सुलभतेने जातीचे दाखले देण्यात यावे अशा प्रकारचे GR काढले. त्यानंतर त्यांना पडताळणी सुलभतेने मिळावी अशा प्रकारची मिटिंग लावली होती, ती आम्ही उधळून लावली. पुन्हा धनगर समाज गेले कित्येक वर्ष, याला इतिहास आहे, ते 78-79 पासून हे मांडतायत, मागणी करतायत की आम्हाला आदिवासींच्या सवलती मिळाव्या. पण आपल्याला सांगावंसं वाटतं की अगदी राज्य शासनाने तसा ठराव केला 78-79 साली, केंद्रात पाठविला, तो देखील मान्य केला गेला नाही. त्यानंतर अलाहाबाद हायकोर्टात सुद्धा यांच्या संघटनेची मागणी होती, ती फेटाळण्यात आली. आपल्या मुंबई हायकोर्टात सुद्धा फेटाळण्यात आली. ते सुप्रीम कोर्टमध्ये गेले. त्यांची एक संघटना आहे, अहिल्यादेवी होळकर संघटना आहे, सामाजिक संघटना, त्यांचे अध्यक्ष आमचे मित्रच आई रिटायर्ड IG Madhu Shinde साहेब आहेत.
तर तिथं सुप्रीम कोर्टात सुद्धा ही मागणी फेटाळण्यात आली आणि Tata Institute of Social Sciences यांनी देखील अशा प्रकारचा अहवाल दिलेला आहे की धनगर हे आदिवासी नाही. त्याचबरोबर TRTI, Tribal Research and Training Institute, Pune, जी महाराष्ट्र शासनाची आहे, त्यांनी सुद्धा तशा प्रकारचा अहवाल दिला आहे की धनगर हे आदिवासी नाही. हे सगळं असताना सुद्धा धनगर समाज प्रत्येक ठिकाणी कायदेशीर लढतोय, चांगली गोष्ट आहे. परंतु त्यांना माझी विनंती राहील की कायद्याने तुम्हाला NT मध्ये, NT क मध्ये ज्या सवलती दिलेल्या आहेत त्या तुम्ही वाढवून घ्या, आमचं काही म्हणणं नाही. परंतु आजपर्यंत जो उठतो तो प्रत्येक जण आदिवासीमध्ये घुसतो. धनगर समाजात माझी विनंती राहील की तुम्ही जे म्हणताय धनगड आणि धनगर हे एक नाहीतच, पण यापुढे मला जाऊन खुलासा करावा असं वाटतो. पूर्वी CPN Berar वेगळं होतं, महाराष्ट्र मुंबई स्टेट वेगळं होतं. पण जेव्हा महाराष्ट्र गव्हर्नमेंट निर्माण झालं, महाराष्ट्र स्टेट निर्माण झालं आणि गुजरात वेगळं, प्लस CP बेरारमधला काही भाग आपल्याकडे आला, त्यात पूर्वी ज्या जमाती होत्या त्यात एक धांगड, धनगड नाही, धांगड, DHANGAD. आणि जे नोटिफिकेशन आहे त्यात देखील क्लिअर कट मराठीमध्ये धांगडच आहे. त्यामुळे त्यांनी जो स्टँड घेतला आहे नामस्थानाचा काहीतरी फायदा घेऊन त्यांना ज्या काही ते मागणी करतात ती चुकीची आहे आणि ती साफ खरं म्हणजे इलिगल आहे. मित्र हो, धांगड जमात आज जरी महाराष्ट्रात नसली पण पूर्वीच्या CPN बेरारचा जो काही भाग आहे, मग ओरिसा असेल, त्यानंतर तुमचा बिहार असेल, झारखंड असेल किंवा मला वाटतं छत्तीसगड असेल, या भागात धांगड जमात जी ओरावची उपजमात आहे ती आजही अस्तित्वात आहे. महाराष्ट्रात जरी नसली तरी पूर्वीचे काही तिकडच्या यादीमध्ये CPN बेरारच्या यादीमध्ये आपल्याकडे आलेलं आहे. आमची शासनाला विनंती राहील की तुम्ही आजपर्यंत मग 30चा अहवाल असेल, TRTIचा अहवाल असेल, मुंबई हायकोर्टचा निर्णय असेल, सुप्रीम कोर्टचा निर्णय असेल, तो मान्य करावा आणि कुठलाही इलिगल, अनैतिक असा कुठलाही GR काढू नये. अन्यथा आदिवासी समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि प्रचंड प्रमाणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठमोठे आंदोलन होतील अशी मी या प्रसंगी आपल्याला शासनाला इशारा देतो. कारण मला सांगावं असं वाटतं की महायुतीमध्ये आजही जवळजवळ 10 आमदार भाजपचे आहेत. म्हणजे तुम्हाला जर राजकारणच करायचं असेल तर राजकारण एका बाजूला तुम्ही जेव्हा बेरीज करायला जाल तेव्हा तुमची नक्कीच वजाबाकी होईल. राजकीय प्रश्नांना राजकीय उत्तर द्यायची असतील तर मी आपल्याला या महायुतीला किंवा या शासनाला ठणकावून सांगतो, तुम्ही बेरीज करायला जाल पण धनगर समाजाचा वेगळा आराखडा आहे. 85 ठिकाणी त्यांचं मेजॉरिटी आहे. जर तुम्ही धनगरांना आदिवासीमध्ये घ्याल तर त्या 85 जागा आधी या 85 25 आदिवासीचे आमदार सगळ्यांची बेरीज करून त्यांना राज्य ताब्यात घ्यायचे, तुम्हाला कोणतं परवडते ते तुम्ही ठरवा. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, आपण अशा प्रकारचा निर्णय घेऊ नये, ही समिती ताबडतोब बरखास्त करावी आणि आदिवासींना न्याय द्यावा अशी विनंती करतो, थांबतो. जय बिरसा, जय राघोजी.